नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईकडे आई म्हणतात, मला फक्त एवढं म्हणायचं आहे मकरंद की नवरा बायकोंमध्ये जे काही समज गैरसमज असतील ते एकमेकांमध्ये बसून बोलून दूर करावे. तर मकरंद म्हणतो, आहे ना आमच्या नवरा बायकोंमध्ये काय आहे का स्वीटी, सांग आईला, असं म्हणून तो म्हणतो. स्वीटीकडे बघतो आणि मग पुढे आईकडे बघतो आणि म्हणतो, नाही सांगणार आईला. तर अगं असं काय करतेस, आमच्या नवरा बायकोंमध्ये प्रेम आहे हे सांगण्यासाठी ती लाजतीये बघ कशी, ए वेडे असं म्हणून तो स्वीटीला म्हणते एकदम. आणि आहे ना प्रेम असं म्हणून विचारतो बरं का स्वीटीकडे बघून कुचकेपणाने. आणि स्वीटी पण हो असं म्हणून मान डोलावते लगेच. अगं मोठ्याने बोल की असं मकरंद म्हणतो. आणि असं लाजण्यासारखं काय आहे त्यात? तर स्वीटी हसते आणि आईकडे बघते फक्त. आणि मकरंद म्हणतो, काय आहे आपल्याकडे, आपल्यामध्ये तर प्रेम असं दोघं मिळून म्हणतात. आता त्याच प्रेमाची शपथ आहे स्वीटी तुला, आता आपण आत्ताच्या आत्ता कॉ बाहेर कॉफी प्यायला जातोय, ओके? तर आई बघत राहतात. तर स्वीटी म्हणते, मकरंद अरे अब हम कैसे जा सकते, आई को मदत तो करनी असं म्हणते, आपण नंतर जाऊया असं म्हणून ती म्हणत असते. तर मकरंद तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, अगं नंतर कसं स्वीटू, अगं मला माझ्या बायकोला बाहेर घेऊन जायचं आहे, आई आम्ही बाहेर जाऊ ना असं म्हणून चालेल ना, म्हणजे तुझी परमिशन असेल तरच असं म्हणून आईला बोलतो. तर आई म्हणते, माझी परमिशन, तुला माझ्या परमिशनची गरज कधीपासून लागायला लागली तुला असं म्हणून मकरंदला विचारते. आणि मकरंद हसतो तेवढंच आणि म्हणतो, जायचं स्वीटू, चला let's go असं म्हणून ना अक्षरशः ओढत ओढतच घेऊन जातोय बरं का मकरंद स्वीटीला. स्वीटीला तरी चल म्हटलं जायचं होतं ना, कशाला अडवून दाखवते बिचारा. आई मात्र इथे टेन्शनमध्ये बघत उभ्या राहिलेत, काय होतंय पुढे बघूया. तर मकरंद स्वीटीला असं जोरात एकदम ओढून एका कोपऱ्यात नेतो. स्वीटी विचारत असते, काय करे तुम? तर मकरंद तिचा हात घट्ट धरतो म्हणतो, काय गं इतकी हिंमत तुझी. तर स्वीटी म्हणते, प्लीज हात सोड मुझे, हात सोड माझा मकरंद. तर मकरंद म्हणतो, का रे, का गं, हा मी माझ्या बायकोचा मध्येच हात सोडावा असंच हवंय ना तुला. तर स्वीटी म्हणते, नाही मुझे मकरंद दर्द हो रहा है प्लीज. तर मकरंद म्हणतो, तुम्हें दर्द हो रहा है तुम्हें, असं म्हणून चिडून बघतोय तो तिच्याकडे. तर स्वीटी म्हणते, ये क्या पागलपन है, मुझे घर जाना है. तर मकरंद म्हणतो, ए एक मिनिट एक मिनिट, घरी जर जायचं होतं, घरी बसायचं होतं तर का तक्रार केलीस तू आईकडे? तर स्वीटी म्हणते, म्हणजे मुझे घर जाना है. तर मकरंद म्हणतो, ती वेळ गेली आता, चल आता मुकाट्याने माझ्यासोबत चल आता, असं अक्षरशः म्हणून तिला तो ओढत ओढतच घेऊन जातोय. बघा प्रेक्षकांनो कशी जबरदस्ती करतोय, असं वाटतंय की दुसरंच कोणीतरी म्हणजे परकच कोणीतरी जबरदस्ती करतोय असं. तर आता मकरंद गेलाय तिकडे स्वीटीला घेऊन. तर आई आल्या, आई घरात आहेत. तर समीर घरात आल्या आल्या आई आई असं हाका मारतच येतोय, आई ग आई ग. तर आई म्हणतात, काय समीर आहे मी इथेच. समीर तुला ना घरी आल्या आल्या ना पहिले आई दिसली पाहिजे ना. तर समीर म्हणतो, हो म्हणजे काय, खेळून घरी आल्यावर आई हवी, शाळेतून घरी आल्यावर आई हवी, नंतर कॉलेजमधून घरी आल्यावर आई हवी, ऑफिसमधून घरी आल्यावर सुद्धा आई हवी असं म्हणून तो म्हणतो, आई काय सांगू, तुझा असा हसरा चेहरा घरी आल्यावर जोपर्यंत मी बघत नाही ना तोपर्यंत ना घरी आल्यासारखं वाटत नाही मला, असं तो म्हणतो आणि आईकडे प्रेमाने बघतो. तर आई म्हणतात आता आलायस कुठून तू? तर समीर म्हणतो आलाय तुझ्या आवडत्या दुकानातून गुलकंदाची बर्फी आणली मी. तर अरे वा, आज काय आईच्या आवडीची बर्फी वगैरे, आज आहे काय विशेष असं म्हणून आई विचारतात. समीर म्हणतो काय गं, तुझ्या लेकाला नोकरी लागली ना, मग सगळं तुझ्या आशीर्वादामुळेच होतंय. तर आई म्हणतात माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायम आहेत रे बाळा. तर समीर म्हणतो ते मला माहिती आहे गं आई, पण काय कधी कधी ना कसं म्हणजे धीर सुटत जातो ना, तसं होतं गं, तसं झालं होतं माझं, पण म्हणजे वाट बघणं एवढंच म्हणजे हातात होतं, मग ती कसलीही असो गं वाट बघणं आई, वाट बघणं हे तापदायकच असतं, पण तू जे मला सांगत होतीस ना ती पट प्रत्येक गोष्ट मला पटली. तर आई विचारतात कुठली? तर समीर सगळे दिवस सारखे नसतात बाळा, असं आई सांगत होती ना ते पटतंय. चांगल्यानंतर जसं वाईट येतं तसं वाईटानंतर तुझं चांगलं येतंच असं आई सांगतात. आणि मग म्हणतात बघ आपले दिवस बदललेत आई, असं म्हणून समीर खुश होऊन सांगतोय आता सगळं चांगलं होणार आहे, चल बर्फी खा आणि तुझं तोंड गोड कर असं म्हणून. तर आई म्हणतात अरे कारण मी नंतर खाते असं म्हणून सांगतात आणि निघून जातात. आणि किती कामं पडलेत मला, मी जाते असं म्हणून भात लावायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, ठेव तू नंतर खाते असं चाललंय. आणि प्रेक्षकांनो आत्ता इतक्या दिवसानंतर समीरच्या एक गोष्ट लक्षात आली आहे आणि तो त्या गोष्टीबद्दल आईशी बोलणार आहे. काय असेल ती गोष्ट, तुम्हाला काय वाटतं? आई स्वयंपाकघरात आपलं काम करायला चालू करतायत, तांदळाचा डबा वगैरे काढतायत. समीर आता त्यांच्या पाठोपाठ येतो आणि म्हणतो बर्फी का नाही खाल्लीस तू आई, असं म्हणून विचारतो. तर आई म्हणतात काय? तर समीर म्हणतो बर्फी का नाही खाल्लीस? तर आई म्हणतात काहीतरी काय, मी म्हटलं ना तुला नंतर खाईन म्हणून, तू ठेवून दे, मी नंतर खाईन. तर समीर म्हणतो खरं कारण सांग काय आहे ते. तर आई त्याच्याकडे बघतो आणि म्हणतात खरं कारण काय सांगायचं आहे, तू बघतोयस ना मला किती कामं आहेत, मला ती कामं संपू देत आधी माझी, आत्ता जेवणाची वेळ झाली, सगळेजण येतील भुकभुक करत, मग काय करणार आहे मी? आणि असं आई विचारतात. तर समीर ना आईच्या पाठोपाठ फिरतो आणि म्हणतो सगळे आले तरी बाकी सगळे जेवणार आहेत, तू जेवणार नाहीसच आई. तर आई म्हणतात काय? तर समीर म्हणतो स्वीटीने सांगितलं मला, स्वीटीने विचारलं होतं तू जेवणार का असं म्हणून, तू सांगितलंस की नाही समीर आल्यानंतर मी जेवते असं म्हणून, पण मला उशीर होणार होता, तुला माहिती होतं आई, तरीसुद्धा तू थांबली होतीस, मी आल्यानंतर पाहिलं तू नव्हती जेवलीस, तू तशीच झोपली होतीस. तर आता आईना कळत नाही काय उत्तर द्यायचं. आणि तर आई म्हणतात मी जेवले होते, अरे मी खोटं बोलतात. तर समीर म्हणतो नाही, जेवताना सुद्धा प्रत्येकाला तुला विचारलं होतं जेवायला बस जेवायला होतं, तू नाहीस म्हणून नाही म्हणून सांगितलंस, कशाला आपण स्वीटीला बोलूया, खरं खोटं विचारूया असं म्हणून. तर स्वीटी असं आई नाव घेतल्यानंतर लगेच समीर म्हण आई म्हणतात समीरला, समीर काय रे तू माझ्या मागे भुणभुण लावलीस तू असं म्हणून. तर समीर म्हणतो आई तू उत्तर द्यायला टाळतेस. तर आई म्हणतात समीर काही नाही आहे रे तसं. तर समीर ना आईचा हात धरतो प्रेक्षकांनो, चल इकडे ये असं म्हणतो आणि अर्थातच देवाजवळ घेऊन येतो, तुझ्या देवासमोर उभी राहा आणि सांग असं म्हणून तो सांगतो आईला, विचारतो म्हणतो. तर आई म्हणतात तू काय करतोयस हे समीर? तर आई समीर सांगत असतो सांग, देवांसमोर सांग तू जे काही असेल ते, तू जेवलीस का असं विचारलं तर तू जेवत होतीस का इतके दिवस असं समीर विचारतो आता आईला.
तर आई ना गप्पच बसतात आणि समीर आईकडे बघत राहिलाय प्रेक्षकांनो, आणि त्याला पण वाईट वाटतं की इतक्या दिवसानंतर त्याला ही गोष्ट कळले. तर समीर म्हणतो काय झालं ना, मी शांतपणे विचार केला आई, खरंच की म्हणजे गेले अनेक दिवस आई आपल्याबरोबर जेवायला बसत नाहीये, इतके कसे चुकलो आम्ही असं समीर म्हणतो. कुणालाच कसं नाही कळलं की आई जेवत नाहीये असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो आई आता समीरकडे प्रेमाने बघतायत. समीर म्हणतो जी आई घरातल्या प्रत्येक माणसासाठी चांगलं सगळी काहीतरी बनवते, घरातला प्रत्येक माणूस भुकेलेला राहणार नाही याची काळजी घेते, तीच आई जेवली की नाही ही हा प्रश्न किंवा ही भ्रांत कुणालाच पडलेली नाही आहे असं आता समीर म्हणतो. आणि आई त्याच्याकडे बघत राहतात. समीर म्हणतो लाज वाटली पाहिजे आम्हाला, लाज वाटली पाहिजे आमची आम्हाला, चुकलो गं आई आम्ही, चुकलो असं म्हणून खूप चुकलो मी म्हणतो. आणि आई म्हणत असतात नाही समीर, पण समीर म्हणतो मला सांग हे सगळं काय आहे आणि कशासाठी आहे, का आहे असं मला सांग असतो असं आता समीरनं हट्ट धरला. आणि आई मात्र प्रेमाने बघताय त्याच्याकडे. आता बघूया पुढे काय काय घडतंय ते. आई सगळी घडलेली परिस्थिती समीरला सांगतील का आणि त्यावर समीर काय करेल. तर प्रेक्षकांनो आता बाबा चाललेत आपल्या खोलीत, त्यांनी धाडकन दरवाजा उघडलाय आणि मितू तिथे काहीतरी करते, अर्थात बहुतेक ती मेडिटेशन करते तसं सांगते बरं का. नंतर बाबांना आत येताना बघते आणि म्हणते बाबा अहो नॉक करून यायचं ना तुम्ही. तर बाबा म्हणतात अगं ते मी, पण त्याच्यानंतर ते म्हणतात काय गं काय झालं. तर मिताली त्यांना ऐकून दाखवते की ही खोली तुमची नाही आहे आता बाबा असं म्हणून, दरवाजा बंद होता तर नॉक करून यायचं एवढं कळत नाही का तुम्हाला असं विचारते ती बाबांना. आणि बाबा आता म्हणजे हर्ट झालेत, काही बोलत नाही आहेत. मिताली तिकडे परत आपलं कॉन्सन्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करते. बाबा परत तिथे उठतात, बरं बरं असं म्हणतात. तर मिताली म्हणते सगळी लिंक तोडली तुम्ही. बाबा म्हणतात मितालीकडे बघून का गं काय तू काय अभ्यास करत होतीस का. तर मिताली म्हणते आता फालतू जोक मारू नका तुम्ही बाबा, अभ्यास काय शाळेत आहे का मी आता असं म्हणून विचारते. आणि मग बाबा बघतच राहतात बघा मितालीचं रूप. मिताली म्हणते मोठी झाली आहे मी आता, माझं माझं असं काहीतरी चालू असू शकतं ना असं म्हणून. तर आता बाबा परत एकदा की नाही करतात, विचारतात काय करत होतीस तू. तर मिताली म्हणते आता तेही विचारणार आहात का तुम्ही मला असं म्हणून, प्रायव्हसीच नाही आहे या घरात असं म्हणते. तर बाबा म्हणतात प्रायव्हसी म्हणजे नवऱ्याला फोन लावत होतीस का तू. तर मिताली म्हणते बाबा इथे फोन कुठे आहे, काहीच कसं कळत नाही हो तुम्हाला असं परत एकदा मिताली म्हणते. आणि म्हणते मेडिटेशन करत होते मी असं म्हणून सांगते. तर बाबा म्हणतात मेडिटेशन का गं, ते कशासाठी. तर मिताली म्हणते तुम्हाला कशाला हव्यात नसत्या चौकशा असं विचारते मिताली बाबांना. आणि मग पुढे म्हणते हे बघा बाबा आता आम्ही मोठे झालो आहोत, आम्हाला एक पर्सनल लाईफ आहे, आमच्या प्रायव्हेट काही गोष्टी चालू असतात. हे असे प्रश्न एक तर विचारू नयेत आणि विचारलेत प्रश्न तर त्या उत्तर प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी अपेक्षा ठेवू नये. तर बाबा म्हणतात मी पुस्तक घ्यायला आलो होतो माझं. तर मिताली म्हणते हो पण दरवाजा जर का बंद असेल तर नॉक करून यावं, एवढे साधे मॅनर्स कळायला नकोत का बाबा तुम्हाला. तर मिताली बाबांना मॅनर्स शिकवते, वा रे वा दुनिया असं म्हणून जे बाबा लगेच हो असं म्हणतात. तर मिताली म्हणते बाबा लक्षात ठेवा इथून पुढे नेक्स्ट टाइम नॉक करून आत या अशी सांगते ती. आणि बिचारे बाबा खरंच धक्का बसला बाबांना, हर्ट झालेत बरं का बाबा, त्यांच्याच खोलीत राहून त्यांच्यावरच अधिकाराला गाजवते बघा कशी. बाबा बिचारे पुस्तक आपलं छाटीशी कवटाळतात आणि तिकडनं आपल्या खोलीकडे बघत बाहेर येतात. आणि हो, दरवाजा लावून घ्यायला मात्र विसरत नाहीत बरं का, ते दरवाजासुद्धा लावून घेतात बाबा. खरंच मितालीचं तोंड ना खरंच खूप सुटलेलं दाखवलंय प्रेक्षकांनो, एकदम अशी असेल असं वाटलं नव्हतं. बघूया मिताली अजून पुढे काय करते ते, पण बाबा मात्र तिच्या या सगळ्या बोलण्याने हर्ट झालेले नक्कीच आहेत. बाबा स्वतःशीच दाराकडे एकदा बघतात आणि स्वतःशीच म्हणतात, नेक्स्ट टाइम नॉक करून यायचं बाबा, नेक्स्ट टाइम नॉक करून या, असं म्हणून परत तेच वाक्य स्वतःशीच बोलतात ते. आणि असे उदास चेहरा झाला, आता कुठे बोलायला लागले होते आणि परत हे असं. तर प्रेक्षकांनो, आई आता देवासमोर उभ्या आहेत, अजूनही आई देवासमोर उभ्या आहेत आणि मग समीरला कडे बघतात आणि मग म्हणतात, तुला आठवतं का तू हॉस्पिटलमध्ये होतास आणि मग तो हॉस्पिटलमधला प्रसंग की डॉक्टर सांगतात की ब्लड लॉस झालेला आहे भरपूर, आणि मग आई म्हणतात त्यावेळेला तेव्हा त्या गुंडाने तुला चाकूने भुसक भोसकलं होतं, खूप रक्त गेलं होतं तुझं, तुझी परिस्थिती खूप बिकट होती त्यावेळेला, आणि अशा वेळेला एक आई म्हणून मी काय करणार सांग बरं, असं म्हणून त्या विचारतात. माझ्या मनाला जे पटलं, माझ्या बुद्धीला जे पटलं ते मी केलं, मी नवस केला असं म्हणून आई सांगतात पुढे. आणि मग म्हणतात की मग समीर विचारतो आधी तू नवस केलास माझ्यासाठी, मग आई पुढे काय नवस केला तो सांगतात की आजपासून मी तुझ्या पायाशी पण करते देवा की जोपर्यंत माझा समीर हॉस्पिटलमधून बाहेर येऊन स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत मी एक फक्त एक वेळ अन्न अन्नग्रहण करीन असं म्हणून आई नवस केला तो आता आई सांगतायत समीरला. आणि मग समीर म्हणतो म्हणजे मी लवकर बरा व्हायला व्हावा म्हणून तू जी उपासमार तू केली आहेस. तर आई म्हणतात अरे वेड्या उपासमार कसली रे त्यामध्ये, अरे तसं नसतं, उपासमार वगैरे काही नाही, फक्त एक वेळचा उपास केलाय मी असं आई समजूत घालतात. म्हणतात अरे तुम्ही लहान असल्यापासून आत्तापर्यंत असे उपास मी किती वेळा धरलेत, त्यात काय आहे मोठं. तर समीर म्हणतो पण या उपासाची मला जाणीवही नव्हती गं आई, म्हणजे आम्ही तिन्ही त्रिकाळ तू केलेलं तू बनवलेलं सुग्रास अन्न खात होतो आणि या घरातल्या एकाही माणसाला माहिती नव्हतं की याच घरातली लक्ष्मी उपाशी आहे असं म्हणून. आणि मग म्हणजे आई पण काहीच बोलत नाही त्यावर. आणि मग आई म्हणतात की तसं नसतं म्हणून, पण समीर म्हणतो नाही बास आता आई, आता बास झालं, पुरे झालं हे सगळं असं म्हणून तो म्हणतो. आणि मग काय करतो बघा प्रेक्षकांनो, तिथल्या ना मिठाईचा बॉक्स घेऊन येतो आणि धर, आणि आता ही मिठाई खाऊन तू उपास सोड, आज हा उपास संपव, बघ आता माझ्याकडे मी फिट अँड फाईन आहे, मला काही होत नाही आहे, मी व्यवस्थित आहे. आणि नोकरीचं म्हणशील तर नोकरी लागली आहे मला आता, आणि तुझा मुलगा आता व्यवस्थित आहे, त्यामुळे तू उपास सोड, एकदम व्यवस्थित आहे मी असं म्हणून तो सांगतो. आणि मग प्रेक्षकांनो बघा हा, आईला तो ती बर्फी भरवायला जाणार तोपर्यंत फोन वाजतोय. बिचारा आईच्या तोंडाशी असा घास नेलेला असतो, पण फोन महत्त्वाचा असतो, त्यामुळे फोन असा तो म्हणजे घास देत नाही आईला, आणि तो घास परत त्या बर्फी तिथे त्या बॉक्समध्ये ठेवतो आणि मग फोन उचलतो. आणि फोन उचलल्यानंतर मात्र समीरचं डोकं ताळ्यावर राहत नाही, तो पॅनिक होतोय कारण फोन तसाच आलेला आहे. बघूया प्रेक्षकांनो त्या फोनमध्ये काय सांगितलं आणि समीर एवढा पॅनिक कशामुळे झाला आहे, समीरच्या नोकरीबद्दल काही असेल का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो शेवटपर्यंत बघत राहा. आधी समीर सांगतो की उद्यापासून मी येणार आहे, उद्या सकाळपासून ऑफिसला येणार आहे वगैरे सगळं फोनवर चालू असतं. आणि आता समीरचे डोळे बघा कसे शॉक झालेत. तो एकदम म्हणतो म्हणजे म्हणजे त्याला काही कळत नाही, नाही नाही म्हणजे. आणि मग तो फोन ठेवतो गडबडीत आणि म्हणतो, आई विचारत असतात अरे काय झालं काय झालं बोल, कारण तो काहीच रिॲक्ट करत नाही. कुणाचा फोन होता म्हणून आईनं टेन्शन येतं, कारण समीरच्या चेहऱ्यावरचं टेन्शन आईना जाणवतंय. समीर काय झालं असं आई सारखं सारखं विचारतात, तर समीर इथे काहीच रिॲक्ट करत नाही. आणि मग समीर एकदम म्हणतो सगळं ठीक होईल, सगळं ठीक होईल, मी आहे ना, मी आहे ना असं तो म्हणतो. सगळं ठीक होईल, तो स्वतःच गडबडीत आहे पण सगळं ठीक होईल, होईल होईल सगळं ठीक होईल असं म्हणतो. आणि तो धावत धावत नाही घरातनं बाहेर पडतो. तर आई म्हणतात कुठे चाललायस अरे समीर सांग. नंतर मग आई देवाकडे बघतात आणि म्हणतात आता कसली काळजी लागली असं किंवा असं देवाकडे विचारतात, तर देव तिथेच आहे, आता बघूया पुढे काय होतं. समीर धावत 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 बाहेर जातो, तर आई त्याच्या पाठीमागून येतात, समीर अरे ऐक ना, समीर अरे ऐक ना असं म्हणतात. आणि बाबा पण बघतात बरं का समीर पळत पळत कसा गेला. आई म्हणतात बघितलं कसा निघून गेला, आत्ता आम्ही बोलत होतो चांगले, काय कारणाचा त्याला फोन आला आणि काय निघून गेला कोण जाणे, सांगितलंही नाही त्याने मला. तर असं म्हटल्यानंतर बाबा एकदम कसा म्हणतात बघा नोकरी लागली ना त्याला असं म्हणून म्हणतात, बिझी झाला असेल तोही असं म्हणून म्हणतात. आणि मग बाबा आणि आई एकमेकांकडे बघतात आणि तो रिकामटेकडा थोडाच आहे असं समीरबद्दल बाबा म्हणतात. आई म्हणतात काय म्हणजे मला कळलं नाही. तर समीरबद्दल किंवा असं एकंदरीत बाबा म्हणतात ज्याला त्याला कामं असतात शुभा, आपण कोणाच्या आड यायचं नाही. तर आई म्हणतात अहो मी काय आड येत नव्हते त्याच्या, मी फक्त त्याला विचारत होते तो कुठे चाललाय असं म्हणून, चुकलं का माझं? नाही म्हणजे जाणाऱ्याला विचारू नये असं म्हणतात ना. तर बाबा म्हणतात बाहेर जाणाऱ्याला नाही विचारायचं पण आत जाणाऱ्याने मात्र विचारून जायचं असं म्हणतात ते. आणि मग आई म्हणतात अहो काय तुम्ही काय बोलताय म्हणजे मला नाही कळलं, अहो बरं वाटत नाही आहे का तुम्हाला? तर बाबा म्हणतात नाही बरं आहे मी असं म्हणून. तर अहो घरात चला की असं इथे एकट्यात का बसलाय असं विचारतात इथे. आणि मग बाबा म्हणतात काय करू? तर आई म्हणतात असं काय करताय, एवढी म्हण एरवी म्हणता ना मी तू भेटत नाही भेटत नाही म्हणून, किती दिवसांनी तुमची लेक राहायला आली आहे घरात, जा बरं तिच्याशी छान बोला गप्पा मारा. तर बाबांचं तोंड बघा कसं पडलंय. आई म्हणतात तुम्हाला दोघांची कॉफी करून देऊ का मी तुम्हाला? तर बाबा म्हणतात नको असं म्हणून आणि तोंड तिकडे फिरवतात. प्रेक्षकांनो काय झालं असेल म्हणजे कसं वाटतं ना मितालीशी बोलायला आणि मिताली कशी वागले. तर आता इकडे दातार सर दातार सर असं म्हणत समीर पळत पळत आलाय, सर सर एक मिनिट असं म्हणतो. मग ते विचारतात तुम्ही इथे काय करताय? तर समीर म्हणतो मला एक प्रश्न विचारायचा आहे सर तुम्हाला असं म्हणून, तुम्ही मला म्हणाला होतात की मंडेपासून माझं जॉईनिंग आहे, मग असं काय झालं की सर तुम्ही मला काढून टाकलं? तर ते म्हणतात हे बघा मी माझा डिसिजन बदललेला आहे आता. आणि मग समीर त्यांच्याकडे बघत राहतो, म्हणतो नाही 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 सर सर एक मिनिट, म्हणजे बघा म्हणजे मला फक्त एवढं सांगा तुम्ही की तुम्ही खुश होतात ना माझ्या इंटरव्ह्यूवरनं, तुम्ही मला म्हणाला होतात की कामाप्रती असलेला माझा दृष्टिकोन तुम्हाला आवडला आहे, माझं एज्युकेशन आवडलं आहे, सगळं ओकेच होतं, मग असं काय झालं अचानक की या नोकरीचा पात्रतेचा नाही वाटत आहे मी तुम्हाला? पण हे बघा किल्लेदार, मी तुम्हाला फोन करून सांगितलं होतं तुम्ही असं इथे माझ्या मागे लागणं it is not professional, मग समीर म्हणतो तुम्ही मला नोकरी दिलीत आणि तुम्ही ती माझ्याकडून काढून टाकलीत, हे प्रोफेशनल आहे का सर असं विचारतो. आणि कारण तर कळायला पाहिजे ना. तर ते म्हणतात हे बघा मी उत्तर द्यायला बांधील नाही आहे, I am not answerable to you. तर समीर म्हणतो नाही, उत्तर मिळाल्याशिवाय मी तुम्हाला कुठे जाऊ देणार नाही सर. मला कल्पना नाही आहे सर की तुम्हाला ही नोकरी जेव्हा मला मिळणार त्यापासून मी किती खुश आहे. अहो माझंच सोडा, माझ्या घरातले प्रत्येक माणूस, प्रत्येक कुटुंब, प्रत्येकजण म्हणजे किती खुश आहे याची कल्पना नाही आहे तुम्हाला. तुम्ही मला फोन केलात ना की हा जॉब तुम्हाला मिळणार नाही आहे किल्लेदार, तेव्हापासून डोक्याचा भुगा झाला आहे सर हो माझ्या. आणि why I want to know, rather I have right to know की असं काय घडलं आहे, का नाही म्हणाला तुम्ही जॉबसाठी. तर ते म्हणतात ऐकायचं आहे का तुम्हाला? तर समीर म्हणतो हो. तर ते म्हणून सांगतात की आम्हाला एक निनावी फोन आला होता की त्यांनी सांगितलं की तुम्ही मेंटली स्टेबल नाही आहात, मेंटली अनस्टेबल आहात असं. तर निनावी फोन, अहो पण तुम्ही ट्रेस करायचा ना, कोणी केला होता फोन तुम्हाला, तुम्ही नंबर ट्रेस करायला हवा, असा कोणाच्याही अनोळखी माणसावर तुम्ही विश्वास कसा ठेवणार सर? आणि sir look at me sir, माझ्याकडे बघा ना सर, मी का मेंटली अनस्टेबल वाटेल तुमचं आज तुम्हाला असं म्हणून तो पॅनिक होऊन विचारतोय. तर ते म्हणतात आता तुम्ही जसे वागताय ना त्याच्यावरून हेच सिद्ध होतं की तुम्ही मेंटली अनस्टेबल आहात. किल्लेदार तुम्ही कसे वागताय, तुम्ही प्लीज जाऊ द्या मला असं म्हणतात. तर समीर म्हणतो प्लीज प्लीज मला या नोकरीची गरज आहे. तर ते म्हणतात किल्लेदार मला जाऊ द्या असं म्हणते. गाडी लगेच चालू अनलॉक करतात गाडी आणि गाडीत बसतात. समीर पॅनिक झाल्यामुळे तसा वागतो हे त्यांच्या लक्षात येत नाही आहे. आणि समीर मात्र तिथे विचार करतोय की मला त्याला मेंटली अनस्टेबल आहे असं सांगितलं, त्याच्यामुळे आता तो त्याला आता धक्का बसलाय. बघूया पुढे काय घडणार आहे ते. आता नवीन काही संकट यायला नको समीरवर. तर इकडे आई म्हणतात हे बघा तुम्ही इकडे गप्पा गप्पा असलास की मला चैन पडत नाही असं म्हणून बाबांशी बोलायचा प्रयत्न करतात. विचारतात खरंच काही होतंय का तुम्हाला? तर बाबा चिडून आईवरच म्हणतात अगं मी पेशंट आहे का शुभा, सारखं काय तेच तेच तुझं चाललंय, बरं आहे ना, पाणी देऊ ना, आणि काय होतंय का तुम्हाला, चहा हवा का, मला काही नको आहे असं बाबा म्हणतात. बिचारा आईचं तोंड बघा कसं झालंय. बाबा म्हणतात मला शांतपणे बसू दे एकट्याला. तर आई म्हणतात सॉरी सॉरी चुकलं माझं, उगीच विचारलं मी तुम्हाला असं म्हणतात. आणि म्हणतात अलीकडे ना कोणाला काही विचारायची सुद्धा चोरी झालेली आहे असं म्हणून म्हणतात. जो जो तो आपापल्या व्यापात आहे, ज्याला त्याला आपापल्या अडचणी आहेत, म्हणून एकट्यानेच झुंजायचं का नाही, पण ठीक आहे माझंच चुकलं असं म्हणतात. तर लगेच बाबा म्हणतात झालं, शुभा रागवलीस का माझ्यावर? तर आई म्हणतात नाही हो, तुमच्यावरती काय रागवणार मी. तर बाबा म्हणतात चिडलो ना मी तुझ्यावर. तर आई म्हणतात गप्प राहण्यापेक्षा ना माणूस चिडला ओरडला तर एक वेळ परवडेल, पण म्हणजे समोरच्याच्या मनाच्या शंका तरी मिटतील ना असं म्हणून आई विचारतात. एकाच घरात राहून आपल्या घरातली माणसं एकमेकांपासून फार लांब जायला लागले तसं वाटतंय मला असं आई बाबांकडे बघून म्हणतात. आणि आई म्हणतात जो तो आपापल्या खोलीत बंद आणि आपापल्या ज्याच्या त्याच्या आपापल्या अडचणी असं म्हणून आई म्हणजे इमोशनल झाल्यात, आपापले प्रश्न आणि आपापली स्वप्न. तर लगेच बाबा म्हणतात आणि आप प्रत्येकाची आपापली स्पेस. आणि मग आई म्हणतात स्पेस स्पेस म्हणे स्पेस. हल्ली ना या स्पेसचं खूपच अवडंबर केलं आहे, ज्याचं त्याचं आपलं आपलं अवकाश असावं, पण या स्पेस स्पेसचं फार स्तोम माजवलं आहे सगळ्यांनी, अतिरेक झाला आहे. अशाने माणसं एकटी पडतील हे अशा कुणाच्या लक्षातच येत नाही आहे हे. तर बाबासुद्धा अशी निराश मानेने मान डोलावतात. आई म्हणतात पूर्वी नाही का एका खोलीत आपण किती माणसं जायचं, तर लगेच बाबा म्हणतात आता एका खोलीत दोन माणसांची सुद्धा गर्दी होते असं म्हणून लगेच मग आईंना शंका येते बरं का ह्यांचं काहीतरी बिनसलं आहे म्हणून. तर आई म्हणतात अहो असं का बोलताय तुम्ही असं विचारतात, म्हणजे तुम्हाला कोणी काही बोललं का असं विचारतात. तर बाबा म्हणतात म्हणून इथे असं येऊन शांतपणे बसायचं, एकटं बसायचं निवांत, कोणाच्या वाटेला नाही जायचं असं म्हणतात बाबा. तर आई म्हणतात अहो काही काय बोलताय तुम्ही, कोणाच्या वाटेला वाटेत याल? अच्छा म्हणून तुम्ही येऊन असे एकटे बसलात का, चला बरं आज चला असं म्हणून आई परत आग्रह करतात बाबांना. तर बाबा आईकडे बघतात आणि म्हणतात नाही नको तू जा आतमध्ये, मी आहे इथेच असं म्हणून. तर आई म्हणतात आहो बोलायला चालू करतात, पण दोघं एकमेकांना न बोलतात समजून घेतात बरं का प्रेक्षकांना. आणि बॅकग्राऊंडला गाणं लागतंय की घडेल काय सुटेल ओडका, म्हणजेच आई बाबा रिटायर होतचं गाणं चाललंय. कसं सांगायचं आता थकले हे पाऊल, आणि ते गाणं लागलं आई बाबा रिटायर होत आहेत असं. प्रेक्षकांना या सगळ्यामध्ये कुणाची चूक नाही आहे खरं तर, पण बघू आता आई बाबा या परिस्थितीतून मार्ग कसा काढतायत. तर उद्याच्या भागात काय होणार आहे, समीर इथे सगळ्यांना सांगतोय की नोकरी माझी गेलेली आहे असं म्हणून, आणि मग त्याच्यानंतर प्रत्येकाला धक्का बसतो. तर आई म्हणतात की नोकरी, तू उत्तम शेफ आहेस, तुला त्यांनी नोकरीवरून काढून टाकलं ही तुझा कमीपणा नाही आहे, त्यांचं नुकसान आहे. आणि समीर मात्र इथे उदास बसला आहे. पण प्रेक्षकांनो या उदासीतून मार्ग काढायला यावेळी बाबा त्यांच्याजवळ आहेत आणि बाबा म्हणतात की सगळं ठीक होईल. आई म्हणताय देवाला की तू अजून माझ्या किती परीक्षा घ्यायच्या आहे तेवढ्या दे, मी तेवढ्या परीक्षा द्यायला तयार आहे. बघूया आईंची परीक्षा अजून किती दिवस चालते आणि या आणि पुढे नवीन काय काय गोष्टी घडतात त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायला विसरू नका. बाय.